श्री स्वामी समर्थ. मनीषा रेसिपीजमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण अशी खुसखुशीत आणि भरपूर लेयर असलेली शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया, त्याचं प्रमाण पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी काय काय साहित्य वापरले व माप कसे घेतले ते पाहूया. एका डब्याने मेजरमेंट घेतलेले आहे. तर तीन डब्बे साखर, त्याला दोन कप पाणी आणि यासाठी आपण वापरलेला आहे एक पूर्ण डब्बा तूप. तर आता आपल्याला साखर आणि पाणी असं गॅसवरती गरम करून वितळून घ्यायचं आहे. चमच्याने हलवलं की अगदी लवकर ती विरघळली जाते साखर. तर आता आपण साखर पूर्णपणे विरघळून घेतलेली आहे. आता तुम्ही या मिश्रणामध्ये हवे जेवढे बसेल तेवढा मैदा घेऊ शकता किंवा याला अगदी एक ते सव्वा किलोचा मैदा बरोबर बसला गेलेला आहे आणि एक वाटी यामध्ये मी रवा घातलेला आहे. आपल्याला यासाठी चिमूटभर बेकिंग सोडाही वापरलेला आहे. यामुळे शंकरपाळ्यांना खूप छान अशा लेयर पडल्या जातात, त्यामुळे नक्की बेकिंग सोड्याचा वापर करा. आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. छोटीशी चिमूटभर यामध्ये मीठ घाला आणि आता सगळ्यात पहिलं यामध्ये तूप ओतून घ्या. तर तुपाचा मी पूर्ण एक डब्बा घेतलेला आहे आणि यावर गरम मिश्रण आहे ते चाळणीनी गाळून ओतून घ्या. त्यामुळे आपलं तूप यामध्ये व्यवस्थित वितळलं जातं. किंवा तुम्ही पाण्यात पाणी आणि साखर उकळी घेतल्याच्या नंतर त्यामध्ये सुद्धा तूप मिक्स करून घेऊ शकता किंवा या पद्धतीने घातलं तरीही चालेल. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही वापरा. काही जणी दूध वापरतात, पण जर तुमचे शंकरपाळे जास्त दिवस राहिले तर दुधामुळे नंतर शंकरपाळीला वास येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे मी दूध घालत नाही आहे. पाण्यामुळे शंकरपाळीला वास येणार नाही, त्यामुळे मी पाण्याचा वापर केलेला आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने याचं पीठ मळायचं आहे. गरम असल्यामुळे मी पहिलं चमच्याने मिक्स करून घेतलं, त्यानंतर हवा तसा मैदा मी त्यामध्ये चाळून घेतलं आहे. तर मला ते तीन डब्बे साखर आणि दोन डब्बे पाण्याचा वापरमध्ये माझा दीड किलो यामध्ये मैदा बसलेला आहे आणि मी याच्यामध्ये एक डब्बा तूपही घातलेलं आहे. तूप आपण वितळून न घेतल्यामुळं आपल्याला त्याचं प्रमाण समजत नाही. तुम्ही जर वितळून घालायचं असेल तर मग तुम्ही दीड डब्बा तूप घ्या, कारण वितळल्यानंतर तुपाचं प्रमाण हे वाढलं जातं. तर या पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेतले आणि छान मैदा या मिश्रणामध्ये असा मिक्स करून करून हे पीठ अगदी सोप्या पद्धतीने असं आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मी याचा गोळा तयार करून घेतला आहे. आता हा गोळा मी दहा मिनटं रेस्ट करायला ठेवला आहे आणि त्यानंतर लगेचच शंकरपाळी बनवायला घेतली आणि शंकरपाळी लाटता लाटायला एक गोळा करून घेतला. आपल्याला ही जाडसर लाटायची आहे, फार पातळही लाटायची नाही आहे. तर आपण जसं चपाती बनवतो त्याप्रमाणे थोडासा लाटून घेतला. त्यानंतर त्याच्यावरती सुक्का मैदा भुरभुरून घेतला. परत एक बाजू पलटी करून घेतली, त्याही बाजूला मैदा भुरभुरून घ्यायचा आणि जसं आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे हा उंडा करायचा आणि लाटून घ्यायचा. यामुळे शंकरपाळीला फार सुरेख अशा लेअर पडतात आणि छान पापुद्रे आपल्याला शंकरपाळीला दिसतात. त्यामुळे मी या पद्धतीने ही चपाती लाटून घेतली. मैत्रिणींनो, याची पूर्ण प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रमाण लिहून देणार आहे. तुम्हाला असं समजलं नसेल तर तुम्ही त्यामध्येही पाहू शकता, म्हणजे तुमच्या शंकरपाळ्या फसणार नाही आणि अतिशय सुंदर अशा शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. तर आता माझी चपाती पूर्ण लाटून झालेली आहे. आता बाजूच्या कडा मी काढून घेतल्यात, म्हणजे आपल्याला एकसारखी याचा आकार कापता येईल. नाही कापल्या तरीही चालतात, पण जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर त्याच्या बाजूच्या कडा काढून टाका. आपल्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा कापण्या टाईप तुम्ही शेप देऊ शकता. मी दोन्ही शेप तुम्हाला कापून दाखवलेले आहे. तर पुढची जी मी चपाती लाटेल त्यावेळेस मी तुम्हाला तोही शेप दाखवते कसा कापायचा तो. तर आता मी चौकोनी शेप कापलेला आहे आणि नेहमी शंकरपाळी तळताना पहिलं तेल गरम करायचे. पहिलं आपल्याला थोडासा गॅस मोठा ठेवायचा आहे. ज्यावेळेस शंकरपाळी आपण तेलात सोडतो त्यावेळेस तिला लगेच हलवायचं नाही. थोडंसं शंकरपाळ्या जेव्हा तळून फुलतात आणि वरती येतात त्यानंतर त्या हलवून घ्यायच्या आणि व्यवस्थित तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता किती छान पापुद्रे आणि किती भरपूर लेयर्स आपल्या शंकरपाळीला पडल्यात. यामुळे आपली शंकरपाळी अतिशय खुसखुशीत आणि चवीला खूपच टेस्टी होते. तर या पद्धतीने माझा पहिला घाणा तळून झालाय आणि मी झाऱ्याने एका मोठ्या चाळणीवरती शंकरपाळी काढून घेतली आणि मी दुसरा घाणाही आता तेलामध्ये सोडून घेतलाय.
नेहमीप्रमाणे मी दिवाळी तळण किंवा इतर तळणासाठी नेहमी लोखंडी कढईचाच वापर करते. त्याचे कारण म्हणजे लोखंडी कढईमध्ये तेलाचा वापर इतर ॲल्युमिनियमच्या भांड्यांपेक्षा अर्ध्या पटीने कमी होतो. तर तुम्ही हे नक्की वापरून पहा आणि मला याचा अनुभव सांगा. हे मी नि केलेलं आहे, त्यामुळे मला ह्याची माहिती आहे, म्हणून मी एवढं विश्वासाने तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करते. तर याच्याही पहा किती सुंदर असे पदर सुटले शंकरपाळीला आणि खूपच खुसखुशीत अशा आपल्या या शंकरपाळ्या तयार झाल्यात. तर याही आपण काढून घेऊया. अशा प्रकारे माझे दोन घाणे तळून झालेत. मी तुम्हाला एक शंकरपाळीचा घाणा अजून लाटून दाखवते आणि आपण कापणीचा आकार कसा द्यायचा आहे तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला सरळ कटिंग केल्याच्या नंतर क्रॉस कटिंग करायची आहे, त्यामुळे आपला त्रिक असा कापणीचा जो आकार आहे तो तयार होतो. तर मी काही ह्या आकाराच्या व काही चौकोनी आकाराच्या अशा दोन्हीही पद्धतीच्या शंकरपाळ्या कटिंग करून केल्यात. आणि आता माझं हे काम चालूच होतं, कारण शंकरपाळी तळायला वेळ लागतो. या पद्धतीने माझ्या पूर्ण दीड किलो मैद्याच्या शंकरपाळ्या बनवून तयार झाल्या. कारण माझी शंकरपाळीची ऑर्डर पण होती, तर मी घरच्या आणि ऑर्डरच्या दोन्ही शंकरपाळ्या बनवून घेतल्या. तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप करा.